सिंधी समाजाला पीआर कार्ड देण्यात यावे या मागणीसाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात महात्मा गांधी यांच्या वेशभूषेत आमरण उपोषण करण्यात आलं. अमरावती शहरात सिंधी समाज मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. समाजाला इलेक्शन कार्डसह अन्य सर्व कार्डाचा लाभ मिळाला आहे. मात्र स्थानिक रहिवासी म्हणून सिंधी समाजाला पीआर कार्ड अद्यापही मिळालं नाही. प्रशासनासोबत कित्येक वेळा बैठका, निवेदनं, आंदोलनं करण्यात आली, परंतु आजवर कोणीही कारवाई केली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या सिंधी समाजातील युवक आशिष लुल्ला यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वेशभूषा करून आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला आहे. या संदर्भात बोलताना आंदोलक आशिष लुल्ला आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवाई यांनी प्रतिक्रिया दिली.
हा जे वेशभूषा मी घातली आहे हा स्मरण आहे महात्मा गांधीचं. आज आझादीचे 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही आपल्याला आपल्या मागण्यासाठी जर उपोषणाला बसणार म्हणे हा निर्णय घ्यावा लागतो तर कोण आपल्या म्हणजे लक्षात येणार? एक महात्मा गांधी, दुसरा शहीद भगतसिंग. 7 दिवसासाठी मी महात्मा गांधीची वेशभूषा म्हणून त्यांचे विचार ग्रहण करणार. 7 दिवसाच्या आत जर आपले सिंधी समाजाचे पीआर कार्ड वाटपाचे त्वरित निर्णय, त्वरित वाटप नाही झाला तर 8व्या दिवशी मला शहीद क्रांतीवीर शहीद भगतसिंगाला नमन करून, याद करून मला तो मोठा कदम घ्यावा लागेल, तो आहे माझ्या आत्मदाहाचा. आणि या निर्णयावर मी खूप ठाम आहो, म्हणजे ठाम म्हणजे ठाम. कुठल्याही राजकीय दबावाखाली मी झुकणार नाही, मागे जाणार नाही. सर्व मोठा समाज माझा सिंधी समाज आणि दुसरा वंचित समाज, सगळं वंचित गट या माझ्या उपोषणाला, माझ्या आंदोलनाला माझ्यासोबत आहे, त्यांचा मी धन्यवाद करतो.
उपोषण आमचे मित्र आशिष भाऊ लुल्ला यांनी पीआर कार्डसाठी केला आहे आणि ह्या पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात सिंधी समाज 1948पासून ह्या महाराष्ट्रात आलेला आहे, ह्या भारतात आलेला आहे आणि इथे येऊनसुद्धा एवढ्या वर्षाचे हे रहिवासी असल्यावरही मूळ निवासी झाले, पण तरी यांना आतापर्यंत कोणत्याच प्रकारची शासनाने सवलत देऊन पीआर कार्ड त्यांचे इश्यू केले नाही, जेणेकरून यांना कोणत्याच प्रकारचं घर बांधायसाठी, एक्सटेन्शनसाठी कोणत्या प्रकारचे लोन होत नाही. हे नजूलच्या जागेतच राहून राहिले आणि शासन यांच्यासाठी एवढ्या वर्षाचा अत्याचार करत आहे. यांना कोणत्याच पक्षाने कोणतीच सुविधा दिली नाही. प्रत्येक पक्षाने यांना आतापर्यंत आश्वासनच दिलं आहे आणि ह्या आश्वासनासाठी फक्त राज्य शासन आणि भारत सरकार दोन्ही जबाबदार आहे. म्हणून मी एवढी विनंती करतो की आमचे मित्र आशिष लुल्ला हे 8 दिवसासाठी उपोषण करून राहिले, त्यानंतर आत्मदहन करून राहिले. म्हणून सर्व वंचित घटक सर्वांनीच, मग एका एका समाज नाही, हा सिंधी समाज छोटा समाज जरी आहे पण हा मेहनती समाज आहे, कधीच कोणत्या गोष्टीत पडलेला नाही, कधी कोणाला त्रास दिला नाही. असे बाकीचे छोटे छोटे वंचित समाज या सर्वांसाठी लढा दिला पाहिजे आणि आमचे आशिष भाऊचे हात मजबूत करून या समाजासाठी, न्याय हक्कासाठी आपण इथे रस्त्यावर उतरलेलो आहोत. मी वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा जाहीर करत आहे आशिष लुल्लाच्या एवढ्या मागणीसाठी.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.